अखेर नेपाळमध्ये नेपाळ बॉर्डरवर त्याला बेड्या ठोकण्यात आल्या. या निलेश चव्हाणला नेमकी अटक कशी झाली बघूयात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. निलेश चव्हाणला वैष्णवी हगवणेच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अटक कशी झाली बघा. 10 दिवसांपासून पोलीस निलेश चव्हाणच्या मागावर होते. सतत तो कुठे आहे त्याचा तपास केला जात होता. पिंपरी चिंचवड पोलिसांची 4 पथकं, पुणे पोलिसांची 3 पथकं अशा पद्धतीनं त्याचा शोध घेतला जात होता. आणि अखेर देशाबाहेर पलायन करण्यापासून रोखण्यासाठी लुकआउट नोटीस सुद्धा जाहीर करण्यात आली होती. लुकआउट नोटीस जाहीर केल्यानंतर साधारण 3 दिवसांनी त्याला अटक करण्यात आली. निलेश चव्हाणच्या शोधासाठी विशेष पथकांची स्थापना सुद्धा करण्यात आली होती. महाराष्ट्र, दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमधून नेपाळ बॉर्डरवर निलेश चव्हाण पोहोचला आणि निलेश चव्हाणला नेपाळ बॉर्डरवरून ताब्यात घेण्यात आलेला आहे. कशा पद्धतीनं निलेश चव्हाणला अटक करण्यात आलेली आहे, किती पथकं त्याच्या मागे लागली होती त्याची ही माहिती. तर निलेश चव्हाण पुण्यातून नेपाळपर्यंत कसा पळाला बघूया आपण. पुण्यातून तो कर्जतला गेला, मग रायगडला गेला, त्याच्यानंतर दिल्ली गाठली आणि मग गोरखपूर, सोनोली असं भैरवा असं करत करत तो काठमांडूपर्यंत पोहोचला आणि अखेर या ठिकाणाहूनच त्याला पोलिसांनी अटक केली.